हृदयपासी कहाणी एका आईची आईचं मुलांसाठी तुटणारा जीव मुलांसाठी न डग मागता कोणत्याही परिस्थितीत उभी राहणारी आईच असते ज्यांच्यामुळे तिला उभे राहण्याचे बळ मिळते ते तिच्या ते मातृत्वामुळे अशाच एका आईची हृदयपास कहाणी आज आपण बघणार आहोत तर माय स्टोरीज कलेक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा तर कहाणीला सुरुवात करूया पावसाची सतनधार अखंड चालू होती काळा फळं अजून गच्च भरून आलं होतं सगळीकडे हिरवळ पसरली होती पाऊस अजून थांबलेला असं कुठेही जाणवत नव्हते निसर्गाचा देखावा मात्र डोळ्या साठवण्यासारखा झाला होता पारू आपल्या झोपडीत बसून पावसाला शिवा घालत होती पावसाचा ती खूप राग करत होती तिची तरी काय चुकी म्हणा दोन दिवसापासून पोरांच्या आणि तिच्या पोटात अन्नाचा एक कण नव्हता उपासमारीने पोरं ही मुसून गेली होती ती मासेमारी करून उपजीविका करत होती त्यातून कुटुंबाचं पोट भरत होती नवरा बायको कष्टाचे दिवस काढून संसारासाठी राबत होते पण नियतीने घातला नवऱ्याची मिळालेली कमी सात तरी ती खंबीर उभी राहून संसार करत होती साप सावल्याचे निमित्त होऊन तिचा नवरा दगावला होता तरी ती मुलाकडे बघून दिवस काढत होती पण त्यातही आज तिच्यासाठी पाऊस फैरी झाला होता कधी पाऊस थांबतोय याचीच ती वाट पाहत होती पारो दोन्ही मुलांना घेऊन झोपडीत पाऊस थांबण्याची वाट पाहत होती लहान मुलगा तापाने फणफलला होता कालपासून त्याला दूध मिळाले नव्हते त्याच्या तापामुळे तिचा जीव अजूनच कसावीच झाला होता पारू त्याच्या डोक्यावर मिठाच्या पट्ट्या ठेवत होती आणि त्यानंतर मोठा मुलगा आई खूप भूक लागली ग सारखं म्हणत होता पाऊस थांबला की लगेच जाऊ मासे आणायला आज मस्त बेत करते माशांचं कालवण माशाचं कालवण म्हणलं की सूरज त्या तोंडाला पाणी सुटलेलं होतं भूक आणखीच वाढली होती आणि त्यानंतर थोड्याच वेळात संध्याकाळच्या वेळेला पारूने झोपटी तोंड उकावलं तर पाऊस थांबलेला होता छोट्या मुलाचा तापही कमी झाला होता तिने एका कडेला कमरेला छोट्या मुलाला घेतले दोन टोपळ्या माशाकरता घेऊन लगबगीने सुरेशला हाताला धरून निघाली समुद्रात बरेच रुहू मुरघल सुरमई मासळ्या होत्या केकडे आणि सापईक नाऱ्यावर बसले होते रंगीत हिरवे पांढरे काळे साप गट्टेच्या गट्टे एकमेकावर पडले होते कोणालाही बघून अंगावर काटा यावा असे ते दिसत होते सुरेश त्यांना मुद्दाम दगड मारत होता छोट्या छोट्याला ते दृश्य बघून खूप आनंद वाटत होता आनंदाने तो टाळ्या पिटाळून त्याच्या दादाला साथ देत होता हे त्याच्या रोजच्या आयुष्यातील भाग असल्याने आणि उपजीविकेचे साधन असल्याने सुरेशची भीती मात्र मुरली होती आणि पारूच्या नजरेत ते दृश्य पडताच अरे सुरेश कळते का तुला साप खेकड्यांपासून सावधरा अंधार पडायला लागलाय दगड मारू नकोस साप चावेल आईच्या ओरण्याने सुरेश छोट्या भावाला घेऊन एका दगडावर जाऊन बसला आणि त्यानंतरच दगडावर जाऊन बसताच एक साप सुस्तपणे त्याच्या कडेला चालला होता त्याने काहीतरी खाल्ले होते त्यामुळे साप खूप फुगल्यासारखा दिसत होता ते बघून सुरेशच्या अंगावर काटा चाला त्याने लगेच छोट्या भावाचे डोळे झाकले होते तो घाबरू नये म्हणून तिने सांजाची वेळ झाली होती पारूने टोपल्या भरून मासे पकडले होते दोन्ही मुलांना घेऊन घरोघरी जाऊन मा मासे विकले पारूला पोटापुरते पैसे मिळाल्यामुळे पारू आज आनंदाने मासे विकून घरी आली थोडेफार मासे घरीही घालून करण्यासाठी तिने आणले होते झोपडीत खूपच अंधार पसरला होता तिने लगेच मेणबत्ती लावून सुरेशकडे पैसे दिले तांदूळ आणि दूध आणायला सांगितलं झोपडीतील अंधारात मेणबत्तीच्या प्रकाशात पारूने तिची पावसामुळे आंबटोली झालेली साडी मेणबत्तीच्या प्रकाशात बदलून टाकली छोट्या मुलाचे माती मातीने मळकटलेले कपडेही बदललेले काट्याकुट्यांनी चूल पेटून मेणबत्तीच्या प्रकाशात एकीकडे माशाला चिरून स्वच्छ करून शेजायला टाकले आणि बाळाला मांडीवर घेऊन सुरेश येण्याची वाट बघत होती त्यानंतर आई आई हाक मारत सुरेश आला दोन दिवसांनी आज जेवायला मिळणार असल्याने तोही खूप खुश होता आणि त्यानंतरच सुरेशने येताना दूध आणि तांदूळ आणलेले होते पारू आधी तिच्या छोट्या बाळाला दूध भाजून घेतले आणि नंतर भात शिजायला टाकला माशाच्या कालवनाचा वास सर्व घरभर पसरलेला असतो त्या मा वासाने सुरेशची भूक अजूनच चळवळली होती आणि मग त्यानंतर सुरेश आई खूप भूक लागली ग कधी होणार जेवण पारू हे बघ आत भात शिजला की झालं जा तोपर्यंत बाहेर खेळ मी तुला हाक देते आणि आईच्या बोलण्याने सुरेश बाहेर खेळायला गेला दोन दिवस उपासमारीने तिलाही खूप चक्कर आल्यासारखं झालं होतं अंगात कसला स्त्राण शिल्लक राहिलेला नव्हता तरीही ती काम करत होती भास शिजला की सुरेशला हाक तिने दिली सुरेश चल पटकन जेवायला ये सुरेशला बोलावून घेतलं आईच्या हक्केने तो उड्या मारत आनंदाने जेवायला आला माशाचं कालवून आणि भात बघून त्याच्या तोंडाला खूपच पाणी सुटलेले होते पारूने जवळजवळ सगळं पातेलं सुरेशच्या ता ताटात ता ता खाली केलं कारण पारोला माहीत होतं की सुरेशची भूक खूप मोठी आहे त्याचा आहार खूप मोठा आहे पारो छोट्या मुलालाही भात चालण्याचा प्रयत्न करते पण तो तिचा प्रयत्न निष्फळ ठरतो कारण त्याला दूध पिल्याने झोपेची गोंगी आलेली होती पारू स्वतःचे जेवण आटवून काम आवरून घेते तोपर्यंत दोघही मुलं झोपी गेलेली असतात पारोला आज समाधान वाटत होते दोन्ही ही मुले पोटभर जेवून झोपलेली होती आणि पाऊस आता बराच वाढला होता विजांचा कडकडाट होत होता मुसळधार पावसाने तिला झोपही येत नव्हती तिने मुलांकडे नजर टाकली मुलं गाठ झोपली होती त्यांच्या अंगावर शाल टाकून तीही झोपली सुरेशला पडलेल्या एका स्वप्नामुळे त्याला जाग आली तो उठला तसं झोपडीच्या बाहेर जाऊन त्याने उलटी केली त्याला जास्तच मळमळ होत होती सुरेशच्या आवाजाने पावला जाग आली काय झालं रे सुरेश सुरेश काही नाही गं आई मला मळमळ खूप होत होती आणि उलटी झाली कशामुळे याला मळमळ आणि उलटी झाली पारू त्याच विचारात होती आई तुला माहिती आहे का सुरेशच्या बोलण्याने पारू विचारचक्रातून बाहेर आली का रे ना आई म्हणाली आई मी काल एक साप बघितला तो साप माझ्याकडे चालला होता तो खूपच फुगलेला भयानक दिसत होता तो साप आज स्वप्नात मला चावला माझ्या तो शेजारून जात होताना स्वप्नात कसा काय मला चावला पारूने वेगळी शंका मनातून काढली सुरेशला झालेल्या उलटीमुळे ती आधीच घाबरलेली होती ती चटकून उठून माशाचं कालवण बघायला गेली आणि त्यानंतर जे दुसऱ्या दिवशी जेवणासाठी ठेवले होते ती सर्व तुकड्यांवरून हात फिरू लागली तिला सापाच्या डोक्यासारखं अंगासारखं माशाचे तुकडे वाटू लागले ती खूप घाबरली आज आपण मासा म्हणून साप चिरला की काय अंधारात आपण मुलाला साप खायला घातला की काय सुरेशला यामुळे उलटी झाली की काय अशा अनेक विचारांनी ती खूप घाबरली तिचं अंग थरथरत कापत होतं नवरा साप चावल्याने गेला हे तिच्या मनात भीती बसली होती ती उठायला गेली तशी ती जोरदार चक्कर येऊन खाली पडली आईच्या पडण्याच्या आवाजाने सुरेश पळत आईजवळ आला आई काय झालं उठ गं सुरेशच्या आवाजाने छोट्याही रडत आईजवळ आला दोघेही कडेला बसून आईला उठत होते आई आई म्हणून पारूला हलवत होते आई ओठणा काय झालं ग तुला दोघे रडत होते मुलांचा प्रयत्न निष्फळ ठरला होता आपल्यामुळे मुलाला काहीतरी होणार याची तिने एवढी धास्ती घेतली की स्वतःचा जीव तिने गमावला होता आजची कथा आवल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा थँक्स फॉर वॉचिंग